की तुम्ही ज्या ज्या ठिकाणी आपली मैदान आहेत या मैदानांमध्ये जसं एक्झिबिशन सेंटर आपण करतो तशाच प्रकारचं एक्झिबिशन सेंटर आपल्या माता भगिनींसाठी आपण करून द्यायचं आहे. आणि रोटेशन पद्धतीने महिला बचत गटांना आपल्या वस्तू विक्रीसाठी संधी प्राप्त करून द्यायची आहे. मी आपल्याला एकच सांगतो, काल मोदी साहेब आले होते, काल देखील एक लाख महिला त्या कार्यक्रमाला उपस्थित होत्या. आम्ही गडचिरोलीमध्ये महिला सक्षमीकरणाचा कार्यक्रम घेतला, चाळीस हजार महिला त्या ठिकाणी आल्या. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये स्वातंत्र्यानंतर पंच्याहत्तर वर्ष झाले, गडचिरोली नक्षलवाद जिल्हा असताना त्या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने सर्वजण उपस्थित झाले. याचं कारण काय? याचं कारण शासन लोकाभिमुख निर्णय घेतोय. आज शासन आपल्या दारी या या कार्यक्रम पण इकडे झाला ना आपला, शासन आपल्या दारी या कार्यक्रमाच्या माध्यमातून देखील दोन कोटी वीस लाख लोकांना लाभ झाला. दोन कोटी वीस लाख योजना होत्या, लाभ होते, परंतु त्याला चकरा मारणं, खेटे घालणं, त्यामुळे तो लाभार्थी तो नाद सोडून देत होता. परंतु आपण थेट शासन आपल्या दारी, आपण घरी न बसता, आम्ही आमच्या घरी तुम्ही तुमच्या घरी असं न करता शासन आपल्या दारी घेऊन आलो आम्ही, आणि प्रत्येकाला एका छताखाली लाभ देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला. आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगेन की आज आपल्याला मोठ्या प्रमाणावर शासनाचं काम लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. मग बूथ प्रमुख नेमायचे आहेत, शिवदूत नेमायचे आहेत, या ठिकाणी नेमणुका झाल्या असतील का हो खासदार? आणि आपल्याला जे काम आपण सरकारने केलंय हे काम सरकारचं लोकांपर्यंत पोहोचवायचं आहे. आणि जे आजपर्यंतच्या इतिहासामध्ये सिंचनाचे प्रकल्प झाले नव्हते ते सिंचनाचे प्रकल्प देखील आपण मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी केलेत. मला वाटतं मगाशी आपले रायमुलकर म्हणाले ते आपला पेन टाकळीसाठी आपण पाचशे ऐंशी कोटी रुपयाचं मंजूर दिलेली आहे. आपण लोणार विकास लोणार विकासासाठी आपण तीनशे सत्तर कोटी रुपये दिलेले आहेत.
आपण तीनशे आणि खासदार साहेब खामगाव जालना खामगाव जालना
आणि आता खासदार साहेब म्हणाले खामगाव जालना खामगाव जालना रेल्वेसाठी देखील सरकार पन्नास टक्के जो आपला हिस्सा आहे तो देखील देणार आहे.
कारण हे सरकार
कारण हे सरकार कुणाचं आहे?
हे सरकार
हे सरकार तुमचं आहे, हे सरकार सर्वसामान्य माणसाचं आहे. आणि म्हणून ज्या मागण्या तुमच्या आहेत त्या पूर्ण करण्याचं सरकार काम करेल. मला एक सांगा, एक सांगा की हा शेतकऱ्याचा मुलगा या राज्याचा मुख्यमंत्री झालेला आहे. तुमच्यातला एक कार्यकर्ता या राज्याचा मुख्यमंत्री झालेला आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या वेदना, त्यांच्या भावना, त्यांचे प्रश्न मला माहीत आहे. आणि म्हणून जेव्हा जेव्हा अवकाळी पाऊस येतो, अतिवृष्टी येते, दुष्काळ येतो, तेव्हा सगळे नियम आपण बाजूला ठेवतो. शेतकरी हा आपला अन्नदाता आहे, आपला मायबाप आहे, त्याला वाऱ्यावर हा सरकार सोडणार नाही. हा शब्द या ठिकाणी मी आपणास देऊ इच्छितो. आणि तुम्हाला एवढं हेही सांगू इच्छितो की काही लोकांनी काल पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषदेमध्ये देखील काही मुक्त फळं उधळली. त्याने म्हणाले की घराणेशाहीवर बोलण्याचा अधिकार फक्त घरंदाज लोकांना. घरंदाज म्हणजे कोण? तुम्ही आम्ही सर्वसामान्य कार्यकर्ते, या सर्वांचा मान आहे.
केलेला अपमान आहे.
आणि म्हणून आपल्याला मी.
आणि म्हणून आपल्याला मी.